खोपोलीतील अंतर्गत रस्त्यात बदल करण्याचा प्रस्ताव. खोपोलीतील वाहतूककोंडी टाळण्यासाठी पुढाकार. नागरिकांच्या सूचना वजा हरकती असल्यास एक महिन्याच्या आत खोनपा कार्यालयाकडे नोंदवा. डॉक्टर पंकज पाटील. खोपोली शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरातील वाहनांच्या वाढत्या रहदारीचे व नागरिकांच्या वाढत्या वर्दळीचे नियमन करण्याकरिता सार्वजनिक रस्त्यांबाबत उपाययोजना करण्याच्या दृष्टीने खोपोली नगर परिषदेकडून 8 अंतर्गत रस्ते हे एक दिशा मार्ग करण्यासाठी प्रस्तावित असून त्याबाबत हरकती आणि सूचना मागविण्यात आलेल्या आहेत. खोपोली बाजारपेठ दीपक हॉटेल चौक ते खोपोली नगरपरिषद अग्निशमन केंद्रापर्यंतचा बाजारपेठेतील रस्ता, दीपक हॉटेल चौक ते खोपोली बाजारपेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असा रस्ता एक दिशा करण्याचा प्रस्ताव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, सोमजाईवाडी, दत्त हेअर कटिंग सलून असा रस्ता, जैन मंदिर, जनता विद्यालय ते भुयारी मार्ग असा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते मुख्याधिकारी निवास ते मुंबई पुणे महामार्ग असा जाणारा रस्ता, डॉक्टर रामहरी धोटे शिशु मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असा रस्ता, हॉटेल कोकण वैभव ते जनता विद्यालय असा रस्ता, दीपक हॉटेल चौक ते जैन मंदिर असा जाणारा रस्ता यांचाही समावेश आहे. खोपोली नगरपरिषदेचा हा प्रयोग यशस्वी ठरला तर शहरवासियांना मोठा दिलासा मिळेल. खोपोलीत वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस बिकट होत आहे. त्यामुळे नागरिकांकडून प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहर अंतर्गत असणाऱ्या सार्वजनिक रस्त्यांमध्ये करण्यात येत असलेल्या सदर सुधारणांबाबत नागरिकांनी आपल्या सूचना, हरकती असल्यास त्या सूचना एक महिन्याच्या आत खोपोली नगरपरिषद कार्यालयामध्ये लेखी स्वरूपात नोंदवाव्यात असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले आहे.